आपण पाहत आहात KS news Marathi.
भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रम शाळा माडग्याळ येथे विविध गटातील मुला मुलींच्या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा संपन्न. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सांगली व सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी संचलित भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रम शाळा माडग्याळ यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय जत तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा सन 2025-26 14, 17 व 19 वर्षाखालील मुले व मुलीचे सामने संपन्न झाले. अंतिम निकाल खालीलप्रमाणे: 14 वर्ष मुले, श्री सिद्धनाथ विद्या मंदिर अंकले प्रथम क्रमांक, समर्थ शिवप्रभू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येळवी द्वितीय क्रमांक, भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रम शाळा माडग्याळ तृतीय क्रमांक. 14 वर्ष वयोगट मुली, श्री सोनार सिद्ध विद्यालय वायफळ प्रथम क्रमांक, न्यू इंग्लिश स्कूल कुंभारी द्वितीय क्रमांक, हुडेबाबा हायस्कूल कुणीकोणूर तृतीय क्रमांक. 17 वर्ष वयोगट मुले, न्यू इंग्लिश स्कूल बिरनाळ प्रथम क्रमांक, गुरुबसव विद्यामंदिर अँड ज्युनियर कॉलेज संख द्वितीय क्रमांक, राजाराम बापू पाटील माध्यमिक प्रशाला संख RBP तृतीय क्रमांक. 17 वर्ष वयोगट मुली, न्यू इंग्लिश स्कूल बिरनाळ प्रथम क्रमांक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक विद्यालय गुळवंची द्वितीय क्रमांक, श्री हनुमान न्यू इंग्लिश स्कूल वळसंग तृतीय क्रमांक. 19 वर्ष वयोगट मुली, ओंकार स्वरूपा English medium and junior college Yelvi प्रथम क्रमांक, गुरुबसव विद्यामंदिर अँड ज्युनियर कॉलेज संख SGP द्वितीय क्रमांक, new English school and junior college Madgyal तृतीय क्रमांक. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जत पंचायत समितीचे माजी सभापती व शिक्षण महर्षी डॉक्टर RK Patil sir व या कार्यक्रमाचे अध्यक्ष सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडीचे सचिव माननीय डॉक्टर कैलास सनमडीकर, माडग्याळच्या लोकनियुक्त सरपंच सौ अनिता माने, उपसरपंच बाळासाहेब सावंत, सोसायटीचे चेअरमन श्री प्रदीपदादा करगणीकर, मार्केट कमिटीचे तज्ज्ञ संचालक श्री विठ्ठल निकम, माजी जिल्हा क्रीडा अधिकारी श्री अमोघ सिद्ध सोलकर, बिळूर हायस्कूलचे मुख्याध्यापिका श्रीमती सुजाता चौखंडे माळी, श्री मारुती माळी सर, सनमडी केंद्राचे केंद्रप्रमुख श्री शिवशंकर माळीसाहेब, शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी श्री अन्सार शेख, DCC बँकेचे संचालक माननीय श्री प्रकाश जमदाडे, डॉक्टर सार्थक हिट्टी, डॉक्टर पाटील, श्री डॉक्टर संदीप पाटील सर, माजी चेअरमन शिक्षण सेवक सोसायटी सांगली, श्री सिद्धू गुंडा पाटील, संचालक सांगली जिल्हा माध्यमिक पतसंस्था सांगली, श्री किरण पाटील सर, संचालक सांगली जिल्हा माध्यमिक पतसंस्था सांगली, श्री तानाजी सावंत सर, संचालक सांगली जिल्हा माध्यमिक पतसंस्था सांगली, लिंबाजी माळी, मारुती कोरे, महादेव माळी, श्री एकनाथ बंडगर, माजी सरपंच परशुराम बंडगर, युवा नेते आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सचिन सलगर मेजर, जगताप हायटेक नर्सरीचे संकेत जगताप येळवी, युवा उद्योजक, तसेच जत तालुक्यातील सर्व क्रीडा शिक्षक व कमिटी तालुका समन्वयक श्री सचिन चव्हाण व श्री दीपक कांबळे व श्री संजय व श्री विजय बिराजदार तसेच गावचे ग्रामस्थ व पालक मान्यवरांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. आयोजक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक श्री संजय पाटील सर व क्रीडा शिक्षक श्री सलगर sir, Shri Datta Vangar sir, Shri Jagtap sir, Shri Kamble sir, सौ भोसले मॅडम, कुमारी पाटील मॅडम, सौ सरवदे मॅडम, चौगले सर तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा संपन्न झाल्या.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.